नमस्कार मंडळी, चला तर आज आपण डोशाची रेसिपी करणार आहोत. तर इथे डोशासाठी आपण 2 ग्लास मी इथे तांदूळ घेतलेले आहे आणि 1 ग्लास उडीद डाळ घेतलेली आहे. आता डोशासाठी तांदूळ कोणतं पण वापरू शकता, खूप चिकट होणारं तांदूळ नाही वापरायचे. तर इथे मी रेशनचं तांदूळ वापरलेलं आहे आणि 2 चमचे हरभरा डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. तर हरभरा डाळ, तांदूळ आणि उडीद डाळ हे सर्व एकत्र करून स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि ते एकत्रच भिजत ठेवलेले आहे आणि मेथी मात्र सेपरेट भिजू घातलेली आहे. आता 4 ते 5 तास भिजू दिलेले आहे. तर इथे पहा, आता ते भिजलेलं आहे आणि आता ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने बारीक करायचं आहे, खूप मोठं पण नाही ठेवायचं आणि बारीक पण नाही करायचं आहे, तर मध्यम असं वाटण त्याचं करून घ्यायचं आहे. आणि आता सर्व वाटून घेतलेलं आहे मी. आता ते व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. 5 मिनिट तरी त्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्याचा एकजीव होतो आणि पीठ छान फुगतं. थंडीत जरी केलं तरी ते असंच फुगतं. आता हे मी व्यवस्थित असं सर्व एकजीव करून घेतलेलं आहे असं हलवून, आणि आता आपल्याला ते तसंच झाकून ठेवायचं आहे. तर आता हे याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आता ते 5 ते 6 तास भिजू द्यायचं आहे. तर हे बघा, खूप छान पद्धतीने आता हे पीठ भिजलेलं आहे आणि फुगलेलं आहे. तर जेव्हा आपण ते केलं होतं तेव्हा अर्ध पातेलं होतं, आता ते फुल भरलेलं आहे या पद्धतीनं. आता याचे डोसे काढायचे, त्यामुळं आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं पातळ करायचं आहे. इडली जर करायची असेल तर मग घट्टच लागतं. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. इथे पहा, आता मी या पद्धतीने असं हलवून घेतले, पाणी टाकलं आणि व्यवस्थित परत एकदा फेटून घेतलेलं आहे. तर खूप छान आणि क्रिस्पी डोसे निघतात, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि Manisha's Kitchen Marathi चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करून सांगा की डोसा कसा झाला आहे आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या चॅनेलवरती नवीन नवीन आलेल्या रेसिपीज तुम्हाला येतील, त्याचे नोटिफिकेशन येतील. या पद्धतीने आता इथे पहा, डोसा पॅन तापत ठेवलं आहे आणि तापलं की त्याच्यावरती थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा, पुसून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने डोसा त्याच्यावरती घालून घ्यायचा आहे. एकदम क्रिस्पी आणि मस्त असा डोसा होतो. वरतून तेल लावायचं आहे. आता कोणी पलटी करतं कोणी नाही करत, तर हा मी तुम्हाला एक डोसा मी पलटी करून दाखवलेला आहे तुम्हाला, म्हणजे वरतून आणि खालून असं दोन्ही बाजूंनी भाजलेला आहे.
इथे पहा, आता डोसा करताना फुल फ्लेमवरतीच तो केलेला आहे आणि तो फुल फ्लेमवरती केला तरच पटकन निघतो आणि छान पण होतो, क्रिस्पी होतो. तर इथे पहा, आता थोडंसं तेल सोडलंय. आता दुसरा एक डोसा या पद्धतीने घालून घेतलाय आणि एकाच बाजूने भाजून मस्त असा त्याचा रोल करून घेतलेला आहे आणि तो पण खूप छान झालेला आहे. तर आता आपला डोसा तयार झालेला आहे. तुम्ही माझी रेसिपी वेळात वेळ काढून बघितली त्याबद्दल धन्यवाद. Thank you.